तर आपले संपूर्ण नाव काय आणि आपला पत्ता सांगा.
गोमजी पंढरनाथ विरकर, मुक्काम धनगरवाडी, सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, आपण कल्किदत्त मंदिर येथे कधीपासून येता?
नऊ एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वदपासून येतो मी.
बर, छत्तीस वर्ष झाली.
पस्तीस छत्तीस वर्षे झाले माझे.
आपणास या ठिकाणी काय स्वानुभव आला आणि त्यासाठी आपण फळे दूध खाऊन उपवास केला का?
हो, फळे खाऊ फळे दूध खाऊन उपवास केला आहे मी. मला छत्तीस वर्षे झाले सर.
बरं, मग किती दिवस किती वर्ष आपण उपवास केला आणि आपल्याला काय स्वानुभव आला ते सांगा.
मी सोळा वर्ष उपवास केला आणि माझी परिस्थिती एकदम चेंजअप झाली. माझ्याकडं पहिलं मी काहीच नव्हतं माझ्याकडं, मी सामान्य माणूस होतो. एक किरकोळ शंभर रुपयेसुद्धा माझ्याकडे नव्हते, पण आज मी आज कोट्याधीश झालो आहे. मला काही कमी नाही. माझ्या सगळे पैशाची भरभराट झाली. सगळे मला पैसा कोणाच्या खात्यावर नावावर कसा विभागावं हे सुद्धा सुचत नाही आता. इतके इथपर्यंत माझी परिस्थिती गेली. आणि दहा वीस एकर जमीन घेतली मी. वीस एकर माझ्या वडिलाची पहिली सव्वा एकर जमीन होती, त्याच्यावर आम्ही आज सोळा सतरा एकर जमीन घेतली, बागायत केली.
बरं, आपण जे उपवास करता त्याचं स्वरूप काय? फक्त फळ आणि दूध की
नाही, आता मी काही वेळेस फळे आणि दूध केलं, नंतर पाणी पण नाही. पाणी मी तीन वर्ष पाणी पण नाही पेलो अजिबात.
तीन वर्ष पाणी नाही पिलं,
पा तीन वर्ष पाणी नाही पेलो एक, एक अजिबात.
फक्त फळ, फळांचा रस.
फळ आणि फळां फळांचा रस.
बर, अजून आपल्याला यामुळं काय स्वानुभव आले? आपणास कल्किदत्त दिसले का? दिसले, त्यांनी काय सांगितलं?
हो,
त्यांचं स्वरूप कसं आहे ते सांगा.
ते मला कल्किदत्त भेटले, पण ते विश्वरूपात भेटले. आणि मग त्याने आज सांगितलं की बाबा, त्याने आशीर्वाद दिले आणि मग मी त्यांचं दर्शन घेतलं. बाकी संभाषण तर मग मी सेवा करत चालूच होतो. बाकीचं काय,
बर, म्हणजे आधीच्या तुलनेत आपल्यात आता काय बदल झाले? आपल्या परिस्थितीमध्ये, आपल्या स्वतःमध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये?
माझी बुद्धी तर एकदम बुद्धी तर वा वाढली. माझी माझी चर्चा करायला, माझं प्रवचन संभाषण करायला मला रात्री दोन दोन तास लोकांचे फोन चालू असतात. बुवा असं आम्हाला सांगा, माहिती सांगा, असं पुण्याचे इकडचे तिकडे लोक सगळे मला फोन करतात. तास तास एका एका लेडीज संग मी तास तास दोन दोन तास माणसासंग जेंट संग बोलतो. त्यांना हे अनुभव माझे सांगतो सगळे.
बरं, त्यांना मार्गदर्शन करतात.
हो, मार्गदर्शन करतो.
मग आता एकंदरीत आतापर्यंत तुम्हाला जो उपवास आहे तुमचा तो किती वर्षाचा झाला?
सोळा वर्षाचा उपवास झाला मला. आणि मी आता कायमच फळहारी राहणार, मेलो तरी ह्या अन्नधान्याकडे वळणार नाही.
सोळा वर्ष. तसंच या ठिकाणी आपण येता इथं विश्वधर्म लॉ बोर्ड युनिव्हर्सिटी आहे.
हो
येथील महाराज श्रीवत्सक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महायोगी कल्की हे आपणास इथं शिक्षण पण देतात, त्याबद्दल थोडंसं सांगा.
हो, शिक्षण. तर शिक्षण म्हणजे काय, ते काय लागान ते तसे मार्गदर्शन करतात. त्या त्यांच्यासारखा मार्गदर्शन करणारा जगात अद्याप प्रगटला नाही आणि प्रगटणार पण नाही, असे असा अवतार आहे महाराजांचा. म्हणजे महाराज महाराजांना काही जरी प्रश्न विचारला तर ते सोल्युशन देणार म्हणजे देणार.
कशा पद्धतीचं शिक्षण
कशा कशाबद्दल?
कशा पद्धतीचं शिक्षण म्हणजे वेदांचं शिक्षण काय कसं सांगता येईल त्याबद्दल?
नाही, वेदांचं शिक्षण प्रवचन प्रवचन स्वरूपात देतात, ते आम्ही लिहून पण घेतोय आणि ऐकतो पण.
बरं. तर इथे येणाऱ्या भाविकांना आपण काय संदेश देणार, काय सूचना देणार?
मी हाच संदेश देणार का फळं खाऊन राहा, म्हणजे देव प्राप्ती करा जीवनामध्ये, बाकीचं काहीच नाही,
आणि आपली परिस्थिती
सुधरेलच. आणि मी सांगतो, मी अजून दवाखान्यात कधीच जात नाही, मी आजारी पडत नाही, सर्दीसुद्धा होत नाही,
बर
सर्दीसुद्धा होत नाही, आजारी पडत नाही. माझं चॅलेंज आहे, मी दवाखान्यात कधीच जाणार नाही इथून पुढं पण. त्याच्या जोरावर मी सांगतो की मी कायम फलक फलाहारीच राहणार, मेलो तरी अन्नधान्य खाणार नाही.
बर म्हणजे एकंदरीत इथे येऊन आपण जे उपवास केले, जी साधना केली, त्यामुळे आपल्याला लौकिक आणि परलौकिक दोन्ही प्रकारचे सुख आपल्याला प्राप्त झाले.
हो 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 सुख सुख मिळाले.
म्हणजे धार्मिक, पारमार्थिक आणि प्रापंचिक सुख आपल्याला प्राप्त झाले.
हां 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 हो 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 आता हे लोकांना पण मी माहिती सांगतो ना, लोक सुद्धा म्हणजे आमचं खूप समाधान झालं. आत्ता प्रवचन केलं ना महाराजांनी, तर त्याच्यावर मी एक एक तास बोल बोललेलो आहे दोन चार जणांसंग, एक एक तास माहिती सांगितली, तीच माहिती त्यांना इथं आज त्याचंच उत्तर महाराजांनी दिलंय, माझ्या माहितीचं उत्तर परत महाराजांनी दिलंय. त्याच्यामुळं त्या लोकांना पण आनंद होतो का आपल्या आपण काय ज्ञान मिळवलं बा.
आपले संपूर्ण नाव सांगा आणि पत्ता सांगा.
बाळासाहेब बाबुराव विरकर, राहणार धनगरवाडी सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं. आपण येथे कल्किदत्त मंदिर येथे कधीपासून येता?
मी दोन हजार सहा सालापासून येतो.
दोन हजार सहा सालापासून येता तुम्ही.
सहा साल हा.
बरं.
आपणास या ठिकाणी काय स्वानुभव आलेत आणि त्यासाठी आपण फळे दूध खाऊन उपवास केला?
फळ दूध खाऊन उपवास केले, पारायण की केले इथं राहून. आणि अनुभव असा आला की मला इथं पारायण क चालू अस केल्यानंतर घरी गेलो एक दत्त जय दत्त जयंतीनंतर तिसऱ्या दिवशी मला एकदम सकाळी एकदम तोंड धुतल्यानंतर चहा वगैरे घेतल्यानंतर असं झालं की चक्कर आली, एकदम थरथर हातपाय करायला लागली. आणि मी पलंगावर पडलो आणि लगेच माझ्या मोबाईल हातात आला. मी लगेच महाराजाला फोन लावला, महाराज मला असं असं होतं होऊ राहिले. तर महाराजांनी काय होणार नाही, शांत राहा म्हणे, मग बरं होईल. मग मी हे केलं, ते म्हणे कांदा होगा, कांदा उगाल्यावर एकदम माझी तब्येत एकदम बेस्ट झाली, थरथर वगैरे काही ते सगळं बंद झालं एकदम. आणि मग मी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेलो तर माझे तीन स्प्रिंगा एन्जिओप्लास्टिक झाली, तीन स्प्रिंगा चेकअप निघाल्या. ते म्हणले पंधरा दिवसांनी केले तरी चालेल. मग नंतर महाराज म्हटले काही नाही केलं चालत, पण मी म्हटलं करून घ्यावं. आमचा मुलगा डॉक्टर असल्यामुळे त्यांनी ते करायला लावलं. ते हा एक पहिला अनुभव झाला.
म्हणजे तो थोडक्यात तुम्हाला तो अटॅकचा झटका होता, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला देवस्थाननी महाराजांनी वाचवलं, वाचले तुम्ही.
अटॅकचा झटका होता, देवस्थान वाचवला वाचला.
ठीक आहे. अजून
आणि अजून दुसरं एक असं आमच्या शेतामध्ये <laughs> ऑटोमॅटिक ऊस पेटला. आमचा पाच सात एकर ऊस होता, ऑटोमॅटिक पेटल्यानंतर आमची इथे बाकीचे आमचे सगळे गडी वगैरे वीज व्हायला पळाले, पण मी महाराजाला फोन लावला. महाराजाला फोन लावल्यावर देवस्थानने एका झटक्यात, कारण चौकून पेटला होता, पण ते गाड्यांना कोणाला थोडंच वीज होती, तो ताबडतोब विथून तो ऊस विजला का विजवला गेला. तो दुसरा प्रयोग झाला, चमत्कारिक अनुभव आला.
म्हणजे चमत्कारिक अनुभव आपल्याला या ठिकाणी. पहिले आपली परिस्थिती आणि आता याच्यामध्ये काय बदल तुम्हाला वाटतो?
पहिली परिस्थिती अशी होती का मी असताना माझी जवळजवळ मला शंभर सव्वाशे एकर जमीन होती, पण माझी ऐंशी एकर जमीन विकली गेली.
बरं,
पैसा घरामध्ये येतच नव्हता अजिबात. पण येत इथं आल्यानंतर हळूहळू फरक पडून बाकी जमीन वाचली आणि आता व्यवस्थित. माझा मुलगा डॉक्टर होता, तो बी त्या त्याचा दवाखाना चालत नव्हता. एक हायस्कूलमध्ये सर होता, स सरचे आम्ही बरेच दिवस सात आठ दहा बारा वर्ष हे केले, त्याला बी कुठं नोकरी लागत नव्हती. इथं आल्यावर मग त्याला त्याचं व्यवस्थित झालं, त्याला बी त्याची नोकरी लागली. हे दवाखाना परमानंट नोकरी लागली.
परमनंट नोकरी लागली तुम्ही.
हा बी सुद्धा जॉब याचा सुद्धा दवाखाना पण व्यवस्थित चालतो.
व्यवस्थित चांगलं चालतोय.
म्हणजे असे आणि एकदम जमीन विक्री एकदम थांबली, मग सगळे व्यवस्थित भाऊ जीवन चालला.
बर.
एक दुसरा अनुभव आला तिसरा.
या ठिकाणी कोणत्या ग्रंथाचं पारायण करता आपण?
मी प्रांत मी गुरु महात्माचं पारायण खूप केले इथं, ती सुरुवातीपासून शेवा याच्यापर्यंत जवळजवळ
दोन हजार सहा पासून.
दोन हा दोन हजार सहापासून तेच पारायण केले चालू आहे. आता याच्यानंतर एक पाच सहा महिन्यापासून हे दुसरं पस्तीसावा अध्याय सुरू केला वाचायचा.
बर.
हा, बाकी त्याचा मला अनुभव आला ते सगळं.
आपले संपूर्ण नाव सांगा आणि आपला पत्ता सांगा.
माझे नाव भगवान रामचंद्र चव्हाण, मुक्काम पोस्ट शिरसगाव फाटा, तालुका शिरुर, जिल्हा पुणे.
आपण येथे कल्किदत्त मंदिर या ठिकाणी केव्हापासून येता?
साधारण चार ते पाच वर्षापासून या मंदिरामध्ये इथं इथं असतो.
या ठिकाणी आपल्या आपल्याला काय स्वानुभव आला आणि त्यासाठी आपण इथं फळं खाऊन दूध पिऊन उपवास केलेत का?
हो, साधारण एक वर्षापासून फळे आणि दूध पिऊन उपवास चालू आहे. आणि त्यात अनुभव असे आले की इथे दत्त जयंतीला मी सात दिवस पारायण केले आणि घरी गेल्यानंतर काही थोडासा वेगळा अनुभव असा आला की शे शेतामध्ये विहिरीवरती स्नानासाठी जात असताना पहाटे पाच वाजता अचानक तीन वाघाने गराडा घातला आणि त्यावेळेस मला म्हणजे भीती जाणवली थोडीशी आणि म्हटलं आता काहीतरी प्रसंग वेगळा आलेला आहे.
आपल्याला त्यात काय अनुभव आला, स्वानुभव येतो?
मग त्यावेळेस मी <clears throat> Datta महाराजांचं स्मरण केलं आणि भजन म्हटलो, ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम. त्यावेळेस ते वाघ अचानक निघून गेले आणि ज हा ओम दत्त दत्त राम राम, ओम दत्त दत्त राम राम, ओम शिव शिव श्याम श्याम, ओम शिव शिव श्याम श्याम असं मी भजन म्हटलो व काशीश्वर दत्त कल्की दत्त महाराजांचे स्मरण केले.
पूर्ण भजन सांगा.
त्यावेळेस ते तीन वाघ अचानक निघून गेले आणि जो येणारा जो प्रसंग होता तो टळला गेला आणि त्यापासून माझा बचाव झाला असा मला अनुभव आला.
कळलं. पहिली आपली परिस्थिती आणि आताची आर्थिक परिस्थिती असो किंवा आपलं स्वतःची असो, याच्यामध्ये काय बदल जाणवला?
बदल बराचसा जाणवला गेला. जे काय शेतामध्ये होणारे ज्या नुकसानी होत्या, पिकं जळणे, मोटरी नादुरुस्त होणे सारख्या सारख्या, त्याच्यानंतर इतर आर्थिक ज्या नुकसानी होत होत्या त्या गोष्टी थांबल्या गेल्या. <clears throat>
आपणास कल्किदत्त दिसले का? दिसले तर त्यांनी काय सांगितलं आपल्याला?
ज्यावेळेस मी शेतामध्ये चांदणे रात्री भिजवत असताना, शेत भिजवत असताना एक अनोळखी पांढरा शुभ्र कुत्रा असा फिरत फिरत आला आणि माझ्या शेजारी येऊन बसला. तो बराच वेळ थांबला. मी जिकडे जाईल तिकडे पाठीमागं येऊ लागला आणि म्हणलं हे काय जरा वेगळंच वाटते काहीतरी. तर मला जरा जरा थोडीशी शंका आली. त्याच्यानंतर तो काही वेळ थांबला आणि निघून गेला. आणि मग ती त्या शंकेबद्दल मी महाराजांना एक दिवस पौर्णिमेच्या वेळेस मी विचारलं की हे काय असेल, तर महाराज म्हणले ते दुसरं काय नसून ते स्वतः दत्त महाराज होते. हा अनुभव मला असा आलेला आहे एक दिवस.
आपली पहिली परिस्थिती आणि आताची याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो? आता आपण कशा आहात?
आता सुखी आणि समाधानी आहे. पहिला जास्त त्रास व्हायचा, चिडचिडेपणा व्हायचा आणि राग जास्त यायचा, ते आता शांत झालेलो आहे. हा बदल जाणवला.
आपलं संपूर्ण नाव सांगा आणि पत्ता सांगा.
माहेश्वरी दत्तात्रय कवात, राहणार मुंगी,
तालुका?
अं, तालुका शेवगाव.
आपण कल्किदत्त मंदिर येथे कधीपासून येतात? बोला.
दोन हजार सोळा दोन हजार सतरा पासून मी कल्किदत्त मंदिरात येते, शिरूर येथे येते.
शिरूर. आपणास या ठिकाणी काय स्वानुभव आला, त्यासाठी आपण फळे दूध खाऊन उपवास केला का?
हा, मी फळे आणि दूध अ, पिऊन अ, उपवास केलेला आहे.
दिवस चाळीस दिवस.
अं, चाळीस म्हणजे इथे चाळीस दिवस आणि घरी पण दीड वर्ष झाले तेव्हापासून करत आहे.
यातून आपल्याला काय स्वानुभव आला?
यातून अ, मा माझे ना मेंदू चालत नव्हता आणि म्हणजेच ई सी जी आणि ई जे ना माझे पूर्ण बिघडलेले होते, ते दुरुस्त झाले आणि मी व्यवस्थित काम करते आता.
खराब.
अ, मला आलेला अनुभव म्हणजे म जेव्हाही असे मला वाटते ना, तर माझं आता काय होणार जीवनामध्ये, काही खरं नाही आहे, तेव्हा मी म्हणजे या देवस्थानाचं नाव किंवा चिंतन केलं ना तर मला फ्रेश वाटतं.
पहिली आपली परिस्थिती कशी होती आणि आता कशी आहे, काय बदल जाणवतो तुम्हाला?
म्हणजे मी सतत आजारी असायचे, अ, लेकरांना कसं सांभाळायचं काय मला काहीच कळत नव्हते. आता ते मी सर्व करून काम पण करते, घर व्यवस्थित सांभाळते.
आपण कशा आहात?
आता ठीक आहे, ई जी बी ठीक झाला, ई सी जी बी ठीक झालाय, व्यवस्थित आहे सगळं, सुखी आहे.
पहिल्यापेक्षा सुखी आहे.
तब्येत तर ठीक झालीच आहे, पण घरची परिस्थितीही ठीक होत आहे.
आपले संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव कैलास वसंत कर्डिले, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, राहणार सरदवाडी.
आपण कल्किदत्त मंदिर येथे कधीपासून येता?
आता आम्हाला चौदा वर्ष झाले, कंटिन्यू येतो आम्ही, चौदा वर्ष झाले.
येथे आपणास काय स्वानुभव आले, त्यासाठी आपण फळे दूध खाऊन उपवास केला का?
हा, मी आता माझा उपवास चालू आहे, आठ आठ वर्ष कंप्लीट झालेत. हां, आणि मला सुरुवातीला या- आल्यानंतर आम्हाला भ- भरपूर त्रास होता. इथं आल्यानंतर आमचा जवळ नव्वद न नव्याण्णव टक्के त्रास कमी झालेला आहे. आणि आम्हाला मला ते सुरुवातीला पहिला अनुभव म्हणजे मी आजारी होतो, मणक्याच्या मणक्याच्या त्रासाने आजारी होतो. घरी असं नामस्मरण घेत बसलो होतो. अचानक मोठा प्रकाश आला माझ्या शरीर शरीरा शिरला. मला असं वाटलं दोन तीन घंटे एकदम फ्रेश झालो. त्यावेळेस कल्किदत्त दत्त महाराजांनी मला दर्शन दिलं.
कसं स्वरूप तुम्हाला दिसलं ते?
हं? प्रकाशमान दिसलं.
प्रकाशमान स्वरूप. म्हणजे तुम्ही आता फळं आणि दूध खाऊनच उपवास करतायत गेले आठ वर्ष.
हं. हं.
गेले आठ वर्ष मी फक्त फळ आणि दूध
गेले आठ वर्ष मी फक्त फळं आणि दूध खाऊन उपवास करत आहे.
आणि वेगवेगळे अनुभव मला.
हा मला वेगवेगळे म्हणजे भरपूर अनुभव आलेले आहेत. आणि ज्यावेळेस आपल्या त्या आ- आजी नाही यमुनादेवी, ज्यावेळेस त्यांचे त्यांनी दे देह ठेवला, त्यानंतर मा- लगेच माझ्याकडे आल्या तासभरात. मला म्हणले मला हो मला आहुती दे आणि मला चतुर्भुज स्वरूपात दर्शन दिले त्यांनी.
आपणास कल्किदत्त दिसले काय, त्यांनी काय सांगितलं?
मला तसे अनुभव आले, पण ते दत्त महाराजांनी सांगितले फळ खाऊन उपवास कर, हा भक्ती कर माझी, तुम्हाला योग्य गती प्राप्त होईल.
आपली पहिली परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
पहिली म्हणजे आमच्या पहिले इतका कामाचा त्रास होता, आता परिस्थिती भरपूर सुधारली आहे.
पत्ता कल्किदत्त मंदिर, शिरुर, घोडनदी, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.